छत्रपती शिवाजी महाराजांचा विटंबन करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना करणाऱ्या केंद्र शासनाचा.
या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
राज्य सरकारचा धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचं काय?
शिवाजी महाराज की जय! जिजाऊ!
अरे या सरकारचं करायचं काय?
नौदलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं होतं. अवघ्या 8 महिन्यामध्ये या स्मारकाची मोडतोड झालेली आहे. स्मारक जमीनदोस्त झालेलं आहे. जी गोष्ट मुघलांना त्यांच्या हयातीमध्ये करणं शक्य झालं नव्हतं, ती गोष्ट इथल्या भ्रष्ट प्रशासनानं आणि व्यवस्थेनं करून दाखवलेली आहे. एक प्रकारचा करोडो शिवप्रेमी जनतेच्या काळजावर हा घाव इथल्या सरकारनं घातलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही एकत्रित आलेलो आहोत. जे कोणी या घटनेला जबाबदार असतील त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे प्रशासकीय अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हे तर दाखल झालेतच, मात्र कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये व्यापक शिवप्रेमींची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल.
महाराजांचा जो 35 फुटी पुतळा केवळ 8 महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या 2 ते 3 महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वाऱ्याने नेस्ताबूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेले याला महत्त्व नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, या योजनेपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणाऱ्या राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
सर्वात काळा दिवस आहे, कारण का जो ज्या पुतळ्याला 3-3 वर्ष, 4-4 वर्ष बनवायला लागतात, तो 8 महिन्यामध्ये पुतळा तयार केला आणि तिथं बसवला आणि ते काल त्या पुतळा कोसळला. आणि हे शासन इतकं नालायक आहे की असं सांगतंय की ताशी 40-45 किलोमीटरच्या वेगानं वारं वाहतंय, त्यामुळं हा पुतळा पडला. पण हे सरकार सुद्धा खोटं बोलतंय. आज आपण बघितलं देशामध्ये किती अरबी समुद्रात कुठं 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 पुतळे उभारलेत, त्या पुतळे कुठल्याही पुतळ्याला काही झालं नाही. हा निष्कृष्ट दर्जाचा काम झाल्यामुळं हा पुतळा कोसळला. आम्ही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध करतो.
सोलापूर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं काल जी घटना घडली त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी या मंडळाचे सर्व सर्व तमाम शिवप्रेमी या ठिकाणी जमले आहेत. आपण पाहतोय की जेव्हा निवडणूक येतात तेव्हा घोषणा दिल्या जातात की चला घेऊ छत्रपतीचा आशीर्वाद आणि देऊ मोदींना साथ. परंतु ह्या कालच्या या प्रकरणावर लक्षात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असलेलं त्यांचं बेगडी प्रेम या ठिकाणी वारंवार त्यातून दिसून येत आहे.
जो महाराज का पुतला खड़ा कर कर शासन ने और ये जो भी जिम्मेदार लोग ने इसको बनाया और लोगों को इमोशनल किया और वो पुतले का सही तरीका जो उसका काम करना चाहिए था वो नहीं हुआ और वो पुतला का जो भी बांधकाम उन्होंने किया वो गिर गया, इसकी विटंबना हो गई. इसके लिए हम सभी लोग इस चीज़ का निषेध करते हैं. फिर से महाराज के पुतले जो है अच्छे से अच्छा बना के देना, ऐसी हमारी विनंती है और जो शासन को हम धिक्कार करते हुए आज के दिन को हम निषेध करते हैं.
दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातली नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून दुःखद असून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांचं स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने 8 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभनं दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.